अहो मैत्रिणी, आपली इकडं आजची अशी देवपूजा आहे आणि इकडं मम्मीचं काय चाललंय?
ही साडी कन्यादान भाचीला तुझी साडी दिली. ही कलर दिसतोय, भारी वाटतोय, फिरताय काय माहित. अशी लाल दिसती, अशी टाकल्या सोनेरी दिसते, लाल बॉर्डर आहे.
हा. नाही.
पदर बिदर काय नाही, सगळं सरसारखंच आहे ह्याला.
पदर नाही त्याला.
पण लय भारी आहे.
सगळं सरसारखंच मला तर नाही. हाय हाय हाय.
पदर असेल तर बिन पदराचा असतो होय.
काय काही पदर आहे, काही पदर दिसतोय बरं का.
पिसा असेल त्यात.
नाही,
काही पदर आहे
नाही, खालचा पदर असेल बहुतेक.
नाही, ही पदराची बाजू आहे,
तुम्ही ठरवा आधी कुठला पदर आहे.
हा.
ही पदर आहे. ही बायकांना काय साड्या आणि पदर कुठलं काय.
छान आहे.
छान आहे की.
हा.
मोठ्याचं लग्न होतं, गरीबाचं नव्हतं. आपण त्यात गरीब होतो.
बरं, तुम्ही मोठ्याने बोलता का आता?
मोठ्या लोकांचं लग्न होतं. नवरी PSIच्या परीक्षा देते, नवरदेव PSI झालेला आहे. ते काय गरीबाचं लग्न होतं का थोडक्यात? मोठ्याच होतं.
असे कन्यादान किती होतं? 7 होतं का?
7 का 9 होती.
आ.
सक्क 3 माम, मावस 2, चुलत 2, 2 नाही 3 असत्या, चुलत 3 असत्या, चुलत 3, मावस 2, 5 आणि सक्क 3, 8 होते कन्यादान.
हा. आणि चुलत 2. 3 होतं.
8 आणि 8 ही मामांना असल्या साड्या माम्यांना
चुरगाळली तू, चुरगाळली तू.
सारख्याच, कोणालाच आदला बदल नाही.
मळव खाली रगडू रगडू हातात धरून नीट घडली गाडकी गडी.
मग आता काय करते, नाही येणार घडी. उचकटलेली घडी परत पहिल्यासारखी येते का?
नाही, आता पिको करायला टाकले.
आहे की माझ्याकडे असली एक साडी मावशीनं आणलेली ह्यानं.
हा.
मी घालणार आहे ही साडी एकदा तरी.
संक्रांतीच्या आधी लग्न असतं तर मग हीच संक्रांतीला घातली असती मी.
लय भारी साडी.
परत.
आज घालून गेलेले पायलनं गौरायांना आणलेली एक
ती वेगळी जरा, हे
हा, ती
शाल.
अशा जरा सेम आहेत त्या तीन दोन.
आणि
मालकीच्या मावशीनं आणलेली सेवेतली ह्यातलीच होती व.
हम्म.
असं आहे. तुम्हाला व्हिडिओ बघाय भेटन पुढं. थोडी नवरा नवरीची झलक आणली, थोडी शूट करून भांड्याची ह्याची. जेवणाचा त्याचा व्हिडिओ काढाय माझा मोबाईल घरी होता आणि शिवच्या पप्पांचा
जेवण.
त्याला आम्ही वाईसवर नाही देणार, अशी काहीतरी ना अशी रिंग देऊ मागच्या व्हिडिओ बघत.
मोबाईल नेलेला होता मी, कारण शिवच्या पप्पांकडे दिला मोबाईल, मग मी जेवाय गेले त्यामुळे ते काढताच आला नाही. नाही तर जेवण पण चांगलं होतं. चपाती होती, मसाला पुरी होती, मंचुरियन सारखीच भाजी होती कोबीची बेसन पिठात तशीच होती.
मंचुरियन
आता.
वडं होतं, बटाट वडं, गाजराचा हलवा होता गावरान तुपातला, वरण भात, एवढं जेवायला आज पदार्थ होता.
भरपूर जेवण पण लय होतं, माणसं पण लय होती लग्नाला, मरणाची माणसं होती. भूक नव्हती एवढी वडघरला जेवल्यामुळे शिवच्या मामाच्या घरी. म्हणलं आपलं
कार्प तरी साईडला काढ की.
हे म्हणलं आपलं नव्हता घरी.
शिवचा बाबा आलता का नव्हता मग? घरीच नव्हता होय.
कुठे गेलेला मामा?
ते त्याच्या जोडीदाराचे बैलगाडा आहे ना, बैल जोडे, ते बैल पळवायसाठी पोलीस स्टेशनला काहीतरी काढावं लागतं जाऊन, त्याशिवाय बैल पळवाय पण मोबा नसती ना.
हा.
मग ते तसले फेरफार काहीतरी बैलाची काढाय गेली ती.
बंदी आहे त्याच्या.
मावशी घरी आली आता फिराय गेलेली, मग मामा कशाला टेन्शन केलं आई बापाचं.
हा ना, तो मोकळाच झाला आता.
ते नाही विचार करत. मग ते फोन करू करू तिला ये घरी ये घरी करत होता. बायको येस्तवर एकदा मावशी नांदाय गेले, बायको आल्या बायको हलवून तरी दिल का बघ म्हणेल तुझ्या म्हाताऱ्या आई बापाचं मी काय मोकळी आहे बघायला.
हा. नाही.
काय नाही पण म्हाताऱ्या माणसाचं खरं बाया.
हा ना, माणसाचं वय झालं की विषय संपला.
ना बाया. ती सून नाही ना करणार लेक एवढं.
नाही करणार. कसली असू दे तरी पण ती सूनच.
आई बाप उतारत्या वयाला काय नाही खरं. लग्न झाल्यावर मामाचं लग्न नाही झालं समजा तर मग त्यांना ताण पडल ना आईला. आई जरा बरी आहे, पण आजी जास्त.
आणि असं झालं तर मावशीचं झालं मामाचं नाही झालं तर?
हा ना, मग मावशीला कवर ठेवायची आता मामापर्यंत.
हा ना मामा.
मामा मागचा आहे, मावशी आधीची, मग मावशीचंच आधी करावं लागेल, मामाचं मागणं करावं लागेल ना.
एकाच भांडवत करायचं.
नाही ना, एका मांडवात.
नाही करता येणार. मावशी कुठल्या गावाला जाईल, मामाची बायको कुठल्या गावाला येईल आणि मांडव कुठं बांधायचा. मामा बसल मांडवात तर त्याचं कोण पळायचं?
हा ना,
बाबा बसल्या जाग्याला
मामा
पण मग आजीला
त्यांचं पळायचं कोण?
येतो बरा.
किती लोड लोड पडल ती नसल्यावर मावशी.
आता त्याचं जमता करता वर्ष लागेल का 2 वर्ष, तर मावशीला कवर ठेवायची.
बघतात ना जागा त्याला बी.
पकत्यात पण आता शेवटी मिळस्तवर जमस्तवर पोरींची पटापट होत्यात, तसं पोरांची लेटच होणार जरा दमानं, लगेच कुठले होत्यात.
हा ना.
आणि त्याला त्याच्यावरनं मोठ्या मोठ्या नवऱ्या येतात.
हा ना, त्याचं वय जास्त नाही, त्याला आत्ताशी 21सावं लागले आपल्या पायल बरं का 21 पूर्ण झाल्या तर मावशीला 23सावं असेल.
हा, त्याच्या वयापेक्षा. हा, म्हणजे कसं.
मग आता मावशीला कवर ठेवायची?
हा,
मावशीचा परवा तर बड्डे झाला आहे, 23सावं का 24सावं आहे. मग शिकल्यात.
चांगला झाला म्हणले का बड्डे तिकडं?
कशाचं एवढं बोलायचं नाही भेटलं.
होय.
ते आले की स्वयंपाकाला लागले, आम्हाला जेवाय वाढलं.
तिने फोटो बिटो नाही काढलं का तिकडला?
नाही बड्डेचं कशाला काढल्यात आता, ती बड्डे करायला लागल्यावर कोण काढणार आहे?
हा ना, पुरी जोडी लागली.
बहिणीच्या दाजीनं नेलं म्हणून फिरवून आली, नाहीतर
हा ना. नाही पण ते दाजीच हौशी आहे.
दाजीच लय भारी आहे सगळ्या दाजीत.
हा ना.
हम्म.
सगळ्याला समान धरून अगदी गोड.
हा ना,
त्यांच्यासारखं कुणालाच नाही केलं.
जड गडीपला ना अशी साडी जड आहे लय,
ह्याच्या ह्याच्या प्लेट्स लय भारी पडत्याला अशा निर्या.
नाही पडत फुगती साडी, कसली चोपून बसणारी साडी असली शेवटी फुगतीच.
पडणार. असं चोपून म्हणजे अशा कडक कडकच नसते निर्या पडल्या पाहिजे. कसली भारी साडी वाटत ती.
त्याचं पीस बघावं लागेल साडीला साडी जोडून.
हा.
मग कट करावं लागेल. कट केल्यावर मग ब्लाऊज शिवते.
हं.
मग ब्लाऊज शिवल्यावर मग एका दोन रील काढते ह्या साडी.
हा, उद्या.
आणि मग मला घालाय देते काही शाळेत असलं.
दीदीला घालाय देते शेंडापला दहावीच्या.
मला पाहिजे.
दहावी.
पण शिक्षक दिनावेळेस तुझ्याकडे अजून भारी भारी साड्या येतील ना.
हा.
येत्याल तर मग त्या घालायच्या. मोर इथं साडी.
हो.
पैठणी काय मोर आहे म्हणल्या.
लय छान आहे.
मला तर वाटलं उगाच कसला कलर मला पण नाही दिसायचा.
नाही, तू घातल्या बघ ना साडी किती छान दिसेल तुला.
लय भारी वाटेल.
त्याचा ती कलर त्यातून लाल आहे ना त्याच्यामुळं.
हिरवा होता कल्पनताईला ह्यांना आलेला इथं हिरवा.
होय.
ही माझं लाल आहे ना, त्यांचा हिरवस.
ती लाल कलर उठून बसतो जम्पर पण त्यातला शिवून ठेव म्हणजे मग कधी कुठं जायचं.
त्या मोठी मम्मी आल्यावर देते की सवासणीला का तुळजापूरच्या त्या काळूबाईच्या, मग त्याच्यापाशी साडी देते.
हा.
म्हणजे ब्लाऊज आणल आणि त्या बाह्या कमी शिवायला होते.
हा, ते नाही चांगलं दिसत.
कोपरापर्यंत बाह्याच आवडत नाहीत. त्या फॅशन आहे म्हणून घालत्यात, पण मला नाही बाय आवडत.
आवडायचा विषय नाही. चांगले नाही दिसत ती.
हम्म. आणि तू म्हणलेली ना कुठला तरी ब्लाऊज कापून कुपून मला करणार आहेस.
आता ती जुनीच फॅशन आली आता परत.
हा, पहिले लांब बाह्याचीच फॅशन होती. परत बुडाली पार हाफ हाफ केल्या शिवलेच बाह्या आणि परत आता कोपरापर्यंत चालू केले आणि आता परत बाया इथं रोज वापराय साडी घालत्यात.
हा. मग तिथपर्यंत तरी चांगले दिसत्यात, पण ती असं कोपरापर्यंत नाही चांगली दिसत.
हा.
तुला म्हणलं इथपर्यंत बायाचं शिव तर.
रेशमा आंटीकडे असला कोपऱ्यापर्यंतचा.
हा, ते चांगलं दिसत.
किती वर्ष झाले साडी घालती ती.
कुठे आत्ता नाही तिच्याकडे लांब बाह्याचा ब्लाऊज. कवाच ती माणकीच्या मावशीनंच नेसावलेले, आपण विरला गेलतो तेव्हा. आली की आता वर्ष झालं.
पण आत्ता आत्ता वापराय काढलेले असं वाटतंय मला.
नाही, बरेच दिवस झाले.
मग तसंच शिवाय.
लय दिवस.